कढीपत्ता चटणी बनवण्यासाठी एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल टाकून छोट्या वाटीभर कच्चे शेंगदाणे टाकून थोडे भाजून घेतले. नंतर एक चमचा उडदाची डाळ, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं आणि फुटाण्याचं डाळ टाकून छान भाजून घ्यायचे. नंतर यामध्ये एक छोट्या वाटीभर सुक्या खोबऱ्याचा खीस आणि थोडेसे तीळ टाकून भाजून घ्यायचे. भाजलेलं जिन्नस एका ताटामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचे. एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर शिल्लक ठेवलेले तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले तीळ एका बाजूला काढून ठेवायचे. नंतर मिरची टाकून घ्यायची लाल, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे. नंतर सर्व साहित्य एकत्र एका ताटामध्ये थंड करून घ्यायचे. थंड झालेले साहित्य मिक्सर जारमध्ये टाकून आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, एक चमचा साखर, आमचूर पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा आणि सर्व साहित्य टाकून मिक्सरवरती जाडसर आपल्याला काढून घ्यायचं आहे. चटणी काढून घेतल्यानंतर भाजून घेतलेले थोडेसे तीळ यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. तयार आहे आपले कढीपत्त्याची खमंग आणि खुसखुशीत अशी चटणी.